बाप, एक जमाना होता दहा रुपयामध्ये मी दूध पिऊन यायचो. मुलगा, तुमचा जमाना गेला, आता फक्त दाबायचे पाचशे रुपये घेतात. बापाने मुतेपर्यंत मारला. सुहागरात्रीच्या वेळी नवरा, तुझी पपई लयच फाकली आहे. बायको, ठीक आहे, माझी कार, दागिने, कपाट सगळं परत द्या. नवरा, अगं चेष्टा केली गं, माझाच पप्पू बारका हाय. नवरा, तू चड्डी घालू नकोस. बायको, प्लीज घालू द्या, दहा दिवस झाले नुसतं तेल लावून पचापच करताय. मुलगा, दहा रुपये घे आणि मला दूध पिऊ दे. मुलगी, मी दाबून घ्यायचे पाचशे घेते आणि चोखायचे हजार. मी दूध प्यायला देत नाही. ती आपलं नाव एंजल प्रिया सांगते आणि ट्रू कॉलरवर रूपा रंडी लिहून येतं. पुरुष हे बुटाच्या लेससारखे असतात. गाठ बसण्यापूर्वी अनेक भोकातून आत बाहेर करून आलेले असतात. शर्ट इतकी पण मोठी वाढू देऊ नका की लघवीच्या वेळी पप्पू शोधायला वन विभागाची टीम बोलावावी लागेल. शाळेच्या फळ्यावर एक सुविचार लिहिला होता. झाडावर गर्लफ्रेंडचे नाव लिहिण्यापेक्षा तिच्या नावाने एक झाड लावा. मग बंडूने आतापर्यंतच्या मैत्रिणींची यादी बनवली. शेवटी भात पेरला. मुलगा आणि मुलगी बागेत बसलेले असतात. मुलगा अतिशय प्रेमाने मुलीच्या डोळ्यात खोलवर पाहून लढीवाळपणे तिला म्हणतो, तू आज खूप छान दिसतेस. मुलगी सुद्धा त्याला तितक्याच प्रेमाने म्हणते, रोज रोज तेच तेच बोलण्यापेक्षा पचापच कर एकदाचा तेल लावून आणि मोकळा हो.
Madam dog. विद्यार्थी भो भो. Madam cat. विद्यार्थी मियाव मियाव. मॅडम लॉयन. विद्यार्थी oh yes, oh my god, yes baby, come on baby. Madam Sunny Leone नाही रे येडपटांनो, लॉयन लॉयन. नारळ हा पुल्लिंगी असल्याची दोन कारणे आहेत. एक तर तो वरून कठीण आत गोड असतो, नवऱ्यासारखा. दुसरं म्हणजे तो कधीही सोलून घ्यायला तयार असतो. परत तेच, नवऱ्यासारखा. एका बाईचा बाजारात पाठीमागून कोणीतरी पेरू दाबला आणि लपून बसला. पाठीमागे एक पासष्ट वर्षाचा म्हातारा उभा होता. बाई, आजोबा, पाठीमागून मिसकॉल तुम्ही दिला होता का? आजोबा, नाही, माझा तर बॅलन्स संपला. पुणे महानगरपालिकेच्या एका बस कंडक्टरचे लग्न होते. रात्री झोपेत तो बायकोच्या परकरची नाडी दोनदा ओढतो आणि ओरडतो, पुणे विद्यापीठ उतरा. परत ओढतो आणि ओरडतो, शिवाजीनगर उतरा, मनपा उतरा. शेवटी कंटाळून बायको उठते आणि ओरडते, सगळे उतरले, आता तर तुम्ही चढा. अजयचे मित्र, भावा, तुझ्या घरी रात्री कोण कबुतरांना दाणे टाकत असतं का रे? अजय, नाही रे. असं का म्हणताय तुम्ही? मित्र, अरे रात्री आ आ आ नको आवाज येत होता म्हणून विचारलं. सर, तू आज पण होमवर्क नाही केलास, सांग आता तुला काय शिक्षा देऊ? राजू, सर, ती लास्ट बेंचवर मुलगी आहे ना, तिने पण होमवर्क नाही केला. तुम्ही असं करा, आम्हा दोघांना पण बाथरूममध्ये बंद करा आणि एक तेलाची बाटली द्या. नवरा, तू चड्डी घालू नकोस. बायको, प्लीज घालू द्या, दहा दिवस झाले नुसतं तेल लावून पचापच करताय. मुलगा, दहा रुपये घे आणि मला दूध पिऊ दे. मुलगी, मी दाबून घ्यायचे पाचशे घेते आणि चोखायचे हजार. मी दूध प्यायला देत नाही.
ती आपलं नाव एंजल प्रिया सांगते आणि ट्रू कॉलरवर रुपा रंडी लिहून येतं. जेव्हा मुलगी नमस्कार करायला वाकते तेव्हा काय दिसते? संस्कार दिसतात. आणि तुम्ही जो विचार केला त्यावरून तुमचे संस्कार दिसले. ट्रिंग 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 ट्रिंग. प्रकाश आहे का? नाही ओ. मग येडपटा, मेणबत्ती लाव की. बॉय, मैं बंदूक और गिटार दोनों चलाना जानता हूँ. तय तुम्हें करना है कि तुम कौनसी धुन पर नाचोगी. गर्ल, फालतू गोष्टी सांगू नकोस. पचापच करता येते का तेल लावून ते सांग बारीक पप्पूच्या. निळू फुले सनी लिओनला सायकलवर पुढे बसवून फिरायला घेऊन गेले. सनी लिओन, निळूजी, माझ्यासारख्या कडक मालला बघून तुमचा उठत नाही का? निळू फुले, अगं वेडे, ही लेडीज सायकल आहे. तुझ्या लक्षात आले नाही का तू कशावर बसली आहेस ते? मुलीचे लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाते. सासरी जाऊन आल्यावर तिची आई तिला विचारते, काय गं, माझी साडी घातली होती का? मुलगी म्हणते, इथे हे आठ दिवसापासून साधी चड्डी घालू देत नाहीत, साडी कुठून घालणार? काल आमरस बनवण्यासाठी आंबे पिळत होतो तेव्हा शेजारीण आली आणि म्हणाली, आंबे छान पिळता, कधीतरी माझे पण आंबे पिळून द्या ना. पण मी अजून विचार करतोय की तिने मदत मागितली की ऑफर दिली.